वंगभंग चळवळ. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी बंगालची फाळणी झाली. लॉर्ड कर्झनने केलेल्या बंगालच्या फाळणीविरोधात वंगभंग चळवळ उभारली गेली. यास स्वदेशी चळवळ म्हणून पण ओळखले जाते. याची सुरुवात सात ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी झाली. फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून घोषित केला गेला. राष्ट्रीय चळवळीवर आघात करण्यासाठी, हिंदू मुस्लिम फूट पाडण्यासाठी बंगालची फाळणी करण्यात आली. वंगभंग चळवळ या आंदोलनाचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्याकडे होते. स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या चतुर्सूत्रीनुसार हे चाललेले होते. बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली दरबार झाला. त्यामध्ये ब्रिटिश सम्राट पंचम जॉर्ज यांनी बंगालची फाळणी रद्द केली. भारताचे व्हॉइसरॉय तेव्हा होते लॉर्ड हार्डिंग. याच दिल्ली दरबारमध्ये ब्रिटिश साम्राज्याची राजधानी कलकत्त्यापासून दिल्ली.